S H J smart teaching चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत इको क्लब विषयी संपूर्ण माहिती. केंद्र शासनाच्या सूचनेनुसार पर्यावरणाची काळजी घेणे, संवर्धन करणे यासाठी इको क्लबची निर्मिती पहिली ते बारावीच्या सर्व व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमाच्या शाळांमध्ये आपणास करायची आहे. पाहुयात या इको क्लबचे उद्देश. पहिला उद्देश आहे विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरणविषयक जागरूकता निर्माण करणे. दुसरा उद्देश पर्यावरण संरक्षणविषयक जागरूकता निर्माण करणे. इको क्लबचा तिसरा उद्देश आहे वातावरण स्वच्छतेचं महत्त्व विद्यार्थ्यांना समजावून देणे. चौथा उद्देश प्रदूषणरहित वातावरण निर्मिती का व कशी करावी हे समजणे. आणि पाचवा उद्देश आहे जल तथा वन संरक्षण पद्धती समजणे. आता पाहूयात या इको क्लबची रचना शाळांमध्ये नेमकी कशी करायची. पहिली ते चौथीपर्यंतच्या प्रत्येक वर्गातील किमान चार ते पाच मुलांचा समावेश या इको क्लबमध्ये असावा. याच मुलांपैकी कोणत्याही एका विद्यार्थ्याला या इको क्लबचे अध्यक्ष बनवावे. त्याचप्रमाणे या विद्यार्थ्यांपैकी एका विद्यार्थ्याला ऊर्जा संवर्धन मंत्री, एकाला जलसंवर्धन, एकाला कचरा व्यवस्थापन मंत्री अशी पदे द्यावीत. आपल्या शाळेतील मुख्याध्यापक आणि वर्गशिक्षक हे या समितीमध्ये मार्गदर्शक म्हणून असावेत. अशी एकूण वीस ते पंचवीस सदस्यांची ही इको क्लब रचना आपल्याला करायची आहे. या समितीची महिन्यातून किमान एक बैठक आयोजित करायची आहे व त्याचे अहवाल लेखन करून ठेवायचे आहे. आता पाहूयात या इको क्लबचे कार्य शाळा स्तरावर कसे असेल. या इको क्लब समितीमार्फत आपल्याला शालेय परिसर, घर, मोकळी जागा, सार्वजनिक ठिकाणी वृक्षारोपण सत्र आयोजित करायचे आहेत. तसेच एक झाड आईसाठी हे अभियान या समितीमार्फत आपल्याला शाळा स्तरावर राबवायचे आहे व लावलेल्या प्रत्येक झाडाला आपल्याला त्या मुलाच्या आईच्या नावाची पाटी लावायची आहे. विद्यार्थी व मातांचे गट तयार करून एकत्रित रोपे लावावीत. रोपांचे संवर्धन व संरक्षण याविषयी मुलांना वेळोवेळी मार्गदर्शन करण्यात यावे. शाळेची इको क्लब पोर्टलवर नोंदणी करावी. यासाठी गुगलवर इको क्लब पोर्टल असे टाकले की आपल्याला शाळेचे रजिस्ट्रेशन करता येईल. इको क्लबचे रजिस्ट्रेशन कसे करावे याविषयीची माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढच्या व्हिडिओत बघूया चौदा सप्टेंबर आनंददायी शनिवार रोजी घ्यावयाच्या विविध कृती. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.